गुरुजनांच्या आशिर्वादामुळे मला यश मिळालेःमहेश दायमा. जीवनात गुरुचं स्थान हे महत्त्वाचं असतं. मला माझ्या गुरूंचे आशीर्वाद आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यानेच मला यश मिळाल्याचे प्रतिपादन वेदमूर्ती महेश दिलीप दायमा यांनी व्यक्त केलं आहे. राजस्थान येथील गोठ मांगलोद, जिल्हा नागौद येथे वेदमूर्ती महेश यांचे वेदांचे शिक्षण झालेले आहे. तेथील गुरु अभिवादन कार्यक्रमात वेदमूर्ती महेश यांनी मनोगत व्यक्त करताना गुरुप्रती आदराच्या भावना व्यक्त करताना या प्रसंगी कमल किशोरजी जोशी, जगजीतजी गुरुजी, दधिमती गुरुकुलचे अध्यक्ष सोहनलाल दायमा, सचिव हरिनारायण व्यास, कोषाध्यक्ष जयकिशन, संचालक भालचंद्र व्यास, रूपनारायण असोपा, सुभाष मिश्रा आदी उपस्थित होते. वेदमूर्ती महेश यांनी गुरुमहिमा सांगताना आपल्या राममंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष गुरु गोविंद देवगिरी महाराज यांचे आशीर्वाद लाभले. तसेच आळंदी आणि राजस्थान येथील गोठमंगलोद गुरुकुलातील गुरुवर्यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी मला वेदाचे धडे दिले आणि वेदमूर्ती पदवीपर्यंत पोहोचवले, अशा शब्दात वेदमूर्ती महेश यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. वेदमूर्ती महेश यांना चेन्नई येथे ओम चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं वेदोत्सव परीक्षेतील प्रावीण्याबद्दल गौरवण्यात आलं आहे. महेश हा पत्रकार दिलीप आणि मीनाताई दायमा यांचा मुलगा असून तो पुढील उच्च शिक्षणासाठी काशी, बनारस येथे जाणार आहे. त्यासाठी आचार्य महेश व्यास, सतीश व्यास, अहिल्यानगर, ज्येष्ठ पत्रकार मनोज आगे, बाळासाहेब आगे, बेलापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष भास्कर खंडागळे तसेच सदस्य रणजित श्रीगोड, अशोक गाडेकर, सुनील मुत्था, देविदास देसाई, नवनाथ कुता, ज्ञानेश्वर गवले, विष्णुपंत डावरे, सुनील नवले, सुहास शेलार, दीपक क्षत्रिय, अतिश देसरडा, शरद पुजारी, गोविंद साळुंके आदींनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.